अध्याय तिसरा. ब्रह्मदेव प्रजाजनांना जे सांगतायत त्याचं निरूपण आपण करत आहोत. ओवी 106, तिसरा अध्याय dnyaneshwariचा. मागच्या वेळेस थोडं सुरू झालेला होता. विमुख होईल गुरुभक्ती, आदर न करील अतिथी, संतोष ने दिल ज्ञाती आपुलिये. काल उदाहरण सांगत होतो, भगवान येशू ख्रिस्त एका गावावरून चालले. त्यांचा एक शिष्य वडील वारले म्हणून शव दफन करण्याकरिता स्मशानभूमीमध्ये गेला आणि भगवान येशू ख्रिस्तांना रस्त्याने जाताना पाहिल्यानंतर तो पळत आला, दर्शन घेतलं, निवेदन केलं की माझे वडील वारले. त्यांनी सांगितलं, बेवकुफासारखा पुरायला जाऊ नकोस, मेलं शरीर आता काय त्याचा रडत बसतो, चल माझ्याबरोबर.
गपचूप त्याला चालावं लागलं. दुसरं गाव लागलं, अनेक शिष्य बरोबर होते. दुसऱ्या गावातही तीच घटना घडली की एका शिष्याचे वडील वारले, तोही दफनभूमीमध्ये होता. येशू ख्रिस्तांना पाहिल्यानंतर तोही पळत आला, दर्शन घेतलं, निवेदन केलं. त्याला म्हणाले जा. तो म्हणे मी बरोबर येऊ का तुमच्या? त्यांनी सांगितलं नाही, तू जा आणि तुझ्या वडिलांचं शव दफन कर. आता एका शिष्याला एक न्याय, दुसऱ्या शिष्याला दुसरा न्याय असं पाहिल्यानंतर याला फार वाईट वाटलं बाकीच्या शिष्यांना. त्यांनी सांगितलं गुरुजी असं काय, एकाला एक न्याय, दुसऱ्याला दुसरा न्याय. अरे म्हणे आवश्यक होतं. म्हणे कसं काय? अरे याला फार मोठं अटॅचमेंट होतं म्हणे वडिलांचं, हे अटॅचमेंट संपावं म्हणून मी त्याला म्हटलं जायचं नाही शवदफन करायला. आणि हा निर्मोहीच आहे दुसरा, तो दफनविधीला गेला तरी काही फरक पडत नाही, कारण तो निर्मोही, त्याचं लवकर दुःख कंट्रोल होईल. गुरु एकाला एक सांगेल, दुसऱ्याला दुसरंच सांगेल, हे त्याची किमया आहे, ती सायकॉलॉजी आहे. म्हणून प्रत्येक शिष्यांना वेगळा भाग असतो सांगायचा. कोणाला प्रेमाने बोलेल, कोणाला रागाने बोलेल, कोणाला तोडून बोलेल, कोणाला झोडून बोलेल, काही सांगता येत नाही. आणि म्हणून असे काही प्रसंग येतील की गुरुभक्तीपासून विमुख होईल शिष्य. कुंडलिनी जागृत आहे, पण गुरूंचं वागणं, गुरूंचं बोलणं, गुरूंचा आदेश काहींना सहन होत नाही. मग ते विमुख होतात, ते विभक्त होतात, काही सांगायला लागतात. अशा वेळेस त्या लोकांचं काय, हे भगवान ब्रह्मदेव सांगतायत प्रजाजनांना. त्याच्या अगोदर काल संपत्तीचे मी निवेदन तुम्हाला केलं होतं. कोणी म्हणेल की जसं कोणाला संपत्ती दिली पाहिजे स्पष्ट म्हटलंय, स्वधर्माचरण करणारे साधक म्हणजे केवळ योगी, त्याच्यासाठी दिलेली त्याच्याजवळ संपत्ती असते, कारण तोही साधक असतो. त्याच्या कार्याला, गुरुकार्याला, देवकार्याला आणि स्वतः साधकांच्या कार्याला त्या संपत्तीचा विनियोग नाही केला तर. कोणी म्हणेल कुठल्याही देवाला केला. काल सांगत असताना तोही भाग थोडा सांगितला मी.
की समजा एका शाळेला 10,000 दिले, एका हॉस्पिटलला 1 लाख दिले, एका मंदिराला 3 लाख दिले आणि स्वधर्म कार्याला केवळ ज्याच्या जोरावर ते तो सध्या साधनारत आहे त्याला मात्र त्यानं 25,000 दिले. देवाला पावले कोणते? हा साधक आहे, सर्वेश्वरीचा अनुभव स्वधर्माचा घेणारा आहे. मागच्या ओवीप्रमाणे तिच्यासाठी किती खर्च केला? 25,000, तेवढंच पावलं. बाकीचं सर्वसाधारण लोकांना जे फळ मिळतं तेवढंच मिळणार आहे, जास्त नाही. पण श्रद्धा डिव्हाइड झाली. मी काल शब्द वापरला होता, कृपण माणूस किती दानधर्म नाही देवधर्म करो, त्याच्याजवळ प्रेम नसतं. निजामाचं उदाहरण सांगितलं होतं मी, प्रेम नसतंच. आता हा कृपण नाहीये, पण ह्या साधकाला समज कमी आहे. यांनी हॉस्पिटलला दान दिलं, यांनी मंदिराला दान दिलं, यांनी शाळेला दान दिलं, यांनी अनाथाश्रमला दान दिलं, यांनी आपल्यालाही दान दिलं. प्रेम 100 आणे समजा असेल, ते डिव्हाइड झालं आणि 25,000 तिकडे 3 लाख, इकडे 1 लाख, इकडे 10,000, 25 असं करून एक 3 आणे ते 4 आणे प्रेम, 2-3 आणे प्रेम फक्त स्वधर्माचरणावर पडलं. मग 2-3 आणे प्रेम पडलं तेवढं त्याला फक्त फळ मिळणार, नंबर 1. आणि नंबर 2, कारण देणारे त्या मंदिराला खूप असतील, दुसऱ्याला खूप असतील, पण इथे फक्त तुम्ही आहात, त्यामुळं देखील अनर्थ घडू शकतो. कुठे द्यायला पाहिजे? प्रोफेसर आहे, त्यांनी कॉलेजला शिकवायला पाहिजे, चौथीला नाही, चौथीला नाही. आणि म्हणून हीही संकल्पना ह्या ओवीद्वारे क्लिअर झालेली आहे की शेवटी कुठे द्यायचं, कारण बाकीच्यांना समज नसेल स्वधर्माचरणाला द्यावं, ते देतील ना, तुम्ही कशाला तेथे घुसताय. उदाहरण सांगतो, आता मला ज्ञानदान द्यायचं, मी कोणाला द्यावं?
तुम्ही ते काय 101 लोक येऊन बसतात समजा, तुम्हाला द्यावं की माझ्यापुढे 500चा एक ग्रुप, कुठेही गेलो तर 500-700 समजा असतील, त्यांच्यापाशी जावं की 10,000 लोकांना द्यावं? एखाद्याला विचारलं तो म्हणजे 10,000 लोकांना द्या, नंबर 2 मध्ये 700-800 लोकांना द्या, आणि तुमच्या लोकांना देऊ वाटलं तर द्या, देऊ नका, 100 लोकांपुढे काय बोलता. आता मी द्यावं कोणाला? सर्वसाधारण माणूस असा निर्णय घेईल. पण मला जी ही विद्या दिली, कारण त्या लोकांना मी किती बोललो त्याच्यातनं कोणी तयार होणार नाही, टाळ्या वाजतील, मला छान म्हणतील. लक्षात घ्या मी काय म्हणलो ते. 700 लोकांमध्ये तेच होणार आहे, टाळ्या वाजतील, काय छान बोलतायत म्हणतील, असं ऐकलंच नाही. पण 100 लोकांमधून रथी आणि महारथी तयार होणार आहेत, सिद्ध संत तयार होणार आहेत. मग कोणाकडे बोलावं? भलेही ते कमी असतील, पण तुमचा उपयोग फक्त इथे जास्त आहे, मोठ्या मॉबमध्ये नाही. लक्षात घ्या. म्हणून ज्या ठिकाणी तुमची निर्मिती केली आणि आवश्यकता आहे की ज्याच्यामधनं एक देवमानव निर्माण होणार आहेत, त्या ठिकाणीच मी बोललं पाहिजे. तसं दानधर्मही त्याच ठिकाणी तुम्ही केला पाहिजे. हा भाग आहे. म्हणजे संकल्पना नीट क्लिअर होती. आणि समजा नाही झाली आणि मी समजा 10-10 हजार लोकांना बोलायला लागलो, माऊली मला माफ करणार नाहीत. बाबा रे, माणसं घडवण्याकरता तुझ्याकडे पाठवले, जे घडणार नाहीत त्यांच्यापुढे तू बोलत चाललास, आणि जे घडतायत त्यांना ते सोडून दिलं. मी म्हणेल नाही, मी मोठा मॉब हे करतो, हे काय थोडेसे लोक येतात, नाही चालणार. तीही शिक्षा आहे, जरी चांगली असली तरी. म्हणजे थोडं क्लिअर काही गोष्टी राहू नये म्हणून सांगितल्या. विमुख होईल गुरुभक्ती. काल उदाहरण देत होतो की मुळावरते पाणी टाकल्यानंतर शाखा, पल्लव, फुले आणि पानं आणि फांद्या या प्रत्येकाला स्वतंत्र पाणी द्यावं लागत नाही, मुळाला टाकलं की जातं. आणि झाडामध्ये प्रत्येक फांद्याला पानाला देखील पाणी मिळावं लागतं. तद्वत आपलं हे शरीर आहे, झाड आहे, याच्यामध्ये अनेक देवी देवता आहेत, 33 कोटी. यांना प्रसन्न करायला प्रत्येक देवतेला तुम्हाला फार प्रसन्न करायची गरज नाही. गुरुच्या चरणी भक्तिभावानं पाणी टाका, ते सगळे हे झाडं आणि साधना करा, त्या वृक्षातनं जे पाणी अब्सॉर्ब होईल सगळे देवी देवता घेतील.
असा भाव आहे. पण ज्या गुरुच्या कडनं तुम्हाला सगळं मिळणार आहे त्याच्या तुम्ही विरुद्ध झाला तर मतं तुमची खराब झाली. काय गुरु काय हो? सद्गुरू आणि गुरु सांगितलंय काल. कुंडलिनी जागृत करून ब्रह्मसाक्षात्कार करू शकतो तो सद्गुरू, आणि शास्त्रज्ञान प्रवचन हा जो देईल तो गुरु. पण एकदा सद्गुरू मिळाल्यानंतर त्या गुरुला मात्र खालच्या गुरुला सद्गुरू मानणं तीही चूक होईल अध्यात्मामध्ये. त्याला त्याचा मान जरूर द्या गुरुचा. पाचवीचा शिक्षक जर भेटला त्याला त्याचा मान जरूर द्या, पण मेडिकलचा फायनलचा गुरु हा देखील तुमचा गुरु आहे, लक्षात घ्या. पण चौथीचा गुरु एक सांगेल त्याचं ऐकू नका. आज तुम्ही मेडिकलला आहात, तो जो गुरु सांगतोय ते ऐका. ज्या ठिकाणी जो सद्गुरू मार्ग दाखवतो त्याचाच मार्ग अनुसरला पाहिजे. भलेही शास्त्र काही सांगोत, भलेही साधे गुरु काही सांगोत, भलेही तुमचे पूर्वीचे गुरु काही सांगोत, पण तुम्ही विमुख झालात. गुरु भक्ती शब्द आहे. भक्ती म्हणजे प्रेम. गुरु प्रेमापासून तुम्ही विभक्त झालात तर लक्षात घ्या, गुरुप्रेमापासून तुम्ही विभक्त झाला. प्रेम हे रडार आहे. शिष्याला किरण गुरुकडून मिळायची असतात आणि ब्रह्मांडीय किरण गुरुच्या माध्यमातून येत असतात. ती ओढायची असेल तर प्रेम मॅग्नेट आहे, श्रद्धा मॅग्नेट आहे, भक्ती मॅग्नेट आहे. जितकं पर्सेंटेज जास्त असेल तितकी ब्रह्मांडीय ऊर्जा भगवान गुरुच्या माध्यमातून पाठवतो. आणि म्हणून काल सांगितलं होतं की गुरु नाराज झाला तर तुम्हाला काहीही नाही, कोणी विचारणार नाही. देव नाराज झाला तर गुरु आहे, असं काही मी सांगितलं होतं. आता थोडंसं असं वाटायला लागलं, गुरुगीतामधलं थोडंसं सांगतो.